Hello dear friends, welcome back to my YouTube channel Education is art. तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता सातवी इतिहास धडा तेरावा महाराष्ट्रातील समाज जीवन. चला पाहूया याचे प्रश्न आणि उत्तरे. प्रश्न क्रमांक एक, तक्ता पूर्ण करा, कोण ते लिहा. काळीत काम करणारा शेतकरी, वतन धारण करणारा वतनदार, गावाचे संरक्षण करणारा गावचे पाटील, गावाचा महसूल सांभाळणारा कुलकर्णी. प्रश्न क्रमांक दोन, समाजात कोणकोणत्या अनिष्ट चालीरीती प्रचलित आहेत, त्या दूर करण्यासाठी उपाययोजना सुचवा. उत्तर, पूर्वी समाजात बालविवाहाची पद्धत रूढ होती. पूर्वी छोट्या मोठ्या गोष्टींसाठी किंवा लढाईसाठी मुहूर्त पाहिला जायचा. स्वप्न, शकून यावर लोकांचा विश्वास होता. देव किंवा ग्रह याचा कोप होऊ नये म्हणून अनुष्ठाने केली जायची. त्यासाठी दानधर्म केला जात असे. ज्योतिषावर लोकांचा विश्वास होता. राष्ट्र शास्त्रीय दृष्टीचा अभाव आणि औषध उपचारापेक्षा नवसाला प्राधान्य होते. समाजातील अनिष्ट चालीरीती दूर करण्यासाठी उपाययोजना. शासनाद्वारे त्या दूर करण्याचा प्रयत्न करावा. समाजात लोकजागृती करण्यासाठी पथनाट्य, जाहिराती यांचा आधार घेता येतो. समाजातील सर्वांसाठी मोफत शिक्षणाची सोय उपलब्ध केल्या जाव्या. शिक्षणाच्या माध्यमातून लोकांना समाजातील अनिष्ट चालीरीती दूर करता येईल. अंधश्रद्धा निर्मूलन करण्यासाठी वेगवेगळ्या संस्था निर्माण कराव्या. त्या संस्थाद्वारे लोकांना अंधश्रद्धेबद्दल माहिती द्यावी. या अनिष्ट चालीरीती नष्ट करण्यासाठी शासनासोबतच समाजातील लोकांचे सहकार्य ही आवश्यक आहे. प्रश्न क्रमांक तीन, तुमच्या परिसरात कोणकोणते सण उत्सव साजरे केले जात याविषयी सविस्तर टिप्पणी तयार करा. उत्तर, गुढीपाडवा, नागपंचमी, बैलपोळा, दसरा, दिवाळी, नाताळ, गणेशोत्सव, शारदा उत्सव, मकर संक्रांत, होळी, ईद, नवरात्री, कृष्ण जन्माष्टमी इत्यादी सण उत्सव साजरे केले जातात. आमच्या परिसरात गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. तो दरवर्षी भाद्रपद चतुर्थी ते अनंत चतुर्थीपर्यंत चालतो. या उत्सवात वेगवेगळ्या कार्यक्रमांचे आयोजन केले जातात. शेवटी महाप्रसादाने वितरण केले जाते. याचप्रमाणे आश्विन महिन्यात शारदा उत्सवही साजरा केला जातो.
नवरात्रमध्ये जागोजागी दुर्गादेवी बसवल्या जातात, रोषणाई केली जाते. दसरा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक असल्याने तेव्हापासून शुभकार्याची सुरुवात लोक करतात. या दिवशी शस्त्रांची, लोखंडांची पूजा केली जाते. मोठ्या माणसांना आपट्याची पाने दिली जातात. त्यानंतर दिवाळीत घरोघरी रंगरंगोटी केली जाते. सर्वांच्या घरी फराळाचे बनवले जातात. गुढीपाडव्याच्या दिवशी दारात गुढी उभारून हा सण साजरा केला जातो. अशा प्रकारे अनेक सण उत्सव साजरे केले जातात. मकर संक्रांतीत स्त्रिया तिळगुळ बनवतात व मुले पतंग उडवतात. होळी हा फाल्गुन मासातील सण आहे. होळी पेटवली जाते. होळीला पुरणाच्या पोळीचा नैवेद्य तयार केला जातो. नागपंचमीला नागाची पूजा केली जाते. नागाच्या मंदिरात दूध लायाचा प्रसाद ठेवतात. कृष्ण जन्माष्टमी साजरी केल्या जाते. या दिवशी दहीहंडीचे आयोजन केले जाते. दहीहंडी फोडणाऱ्या चमूला मोठी मोठी बक्षिसे दिले जातात. त्या दिवशी गोपाळकाला प्रसाद म्हणून दिला जातो. तसेच ईद हा सण साजरा केला जातो. बकरी ईद व रमजान ईद मुस्लिम लोक साजरी करतात. रमजान ईदला परिसरातील लोकांना व नातेवाईकांना शेवई खायला बोलवतात. त्याचप्रमाणे डिसेंबर महिन्यात ख्रिश्चन लोक नाताळ हा सण साजरा करतात. त्यावेळी लहान मुलांना खेळणी व केक वाटला जातो. प्रश्न क्रमांक चार, खालील तक्त्या मुद्द्याच्या आधारे शिवकालीन व शिवकालीन समाजजीवन व सध्याचे समाजजीवन यांची तुलना करा. उत्तर आपण डायरेक्ट पाहूया. मुद्दे शिवकालीन समाजजीवन, सध्याचे समाजजीवन. एक, व्यवहार वस्तू स्वरूपात, आता पैशाच्या स्वरूपात. घरे, गावाची साधी माती विटांची घरे, शहरात एक मजली व दुमजली वाडे, आता पक्की बांधलेली सिमेंट कॉन्क्रीटची अनेक मजली घरे. तीन, दळणवळण, बैलगाड्या, होड्या, आता बस, रेल्वे, विमान. चार, मनोरंजन, कुस्ती, मलखांब, दंड, लाठी, दंडपट्टा, बोधाडी, हुतुतू, खो खो, आट्यापाट्या, सोंगट्या, गंजिफा, बुद्धिबळ. आता टी व्ही, मोबाईल, वृत्तपत्रे, मासिके, इंटरनेट, सिनेमागृहे, आकाशवाणी. पाच, लिपी, मोडी लिपी, आता देवनागरी लिपी. तर हे होते प्रश्न इयत्ता सातवी इतिहास धडा तेरावा महाराष्ट्रातील समाज जीवन याची प्रश्न आणि उत्तरे. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much for watching.